हाय फ्रेंड्स, आता आम्ही गावाला आलो आहोत आणि आमची साफसफाई चालू आहे.
का पाहिजे तेव्हा लावूया.
इकडे बघा, पूर्ण आता वरनं झाडून वगैरे घेतले आणि मावशीची साफसफाई तुम्हाला मी दाखवते.
पाहिजे तेव्हा बोकडाच ठेवायचा. पाहिजे तेव्हा आणा. तो लावूया ना, पाणी आणायला जायचा.
वा
तात्पुरता घ्यायचा लावा. आता नको लावायचा तापाची आणू.
वा, कशी साफसफाई चालू आहे गावाला येऊन मावशीची.
पायात काचबीज टुपल ते लावायचं आहे.
आणि तिकडे काकांची चालू आहे
तुझा आंघोळीला जा.
साफसफाई. इकडे आपण आता लादी पुसून घेऊया. मोय मोय.
पप्पांचा पण घे मध्ये जरा, पप्पांचा घे.
आता काकांची एंट्री झाली आहे.
हा बाबू
मॅनेजर आलेले आहेत.
या
आता मॅनेजर आलेले आहेत.
राग येतोय.
हो मारा.
थांबा,
ये
काय हो?
इतनी ताकद है, गाड़ी ऊपर जा रही है.
हो हा पूर्ण खाली घेऊन जा.
काका, तुमच्यातले ताकद आहे, आता चालू करून दाखवा.
आता मला
पूर्ण लाईफ चालू आहे बाबा.
हा ब्रेक गेलाय, हा ब्रेक गेलाय ना.
गेलाय.
त्याची काय हा पहिला पण गेलेला. हॉर्न पण नाही लागत आहे ना. बॅटरी डिकी खोल.
नको. आता आम्ही स्टोरेज रूममधनं भाईची स्कूटी बाहेर काढले. खूप दिवस भाईची स्कूटी बंद होती ना, म्हणून आता भाई तिला चालू करून बघतोय.
तुला असे होऊ शकतो.
ती चालू होत नाहीये. बघूया चालू होते का भाईची स्कूटी.
तू गाडीवर बसशील, गाडी हँडल करशील?
मग
हा मी टोचन मारतो गाडीला.
येस.
आणि
होऊ शकतो गाडी आपण ते तू नको, तुला नको, ते नाही खाणार.
मला काय,
काय हा खाणार ना तुम्ही? का कधी बोलले लिंबाच्या गोळ्या
तो कसा नाही खाणार? ए धर साक्षी,
नको नको.
हिला
धर आला तुला ते जेवण.
हिला लावार मला
धार सोडायची आणि पोरांना धार चांगली येते मारता. अरे या पड हे कुठे जाते? खाली जाते का डायरेक्ट?
वाव, मस्त वास येते.
मग वास येणारच. हॅलो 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 हॅलो, गेला.
सर, भाईने आता पेट्रोल टाकलेलं आहे.
लावार मला लावार मला पेट्रोल पंप झालाय काय
झालाय की नाही? तिथं तिथं पाहिलं आहे तिथंच.
कुठं?
आता तिथंच हो.
बालाजीच्या तिथे आहे ना.
हा तिथंच, पण तिथलं अं, चांगलं नाही.
पेट्रोल गरम असतं. ए बस ये.
आता आम्ही चाललोय आईच्या वाड्यामध्ये, भाई आणि मी आईसोबत आईचा वाडा एक्सप्लोअर करायला. आणि फिगो बघा किती फास्ट धावतोय. रॉकी आणि फिगोची खूप मजा झाली आहे, खूप मस्ती मजा करतायत, एन्जॉय फुल.
ए तिकडे नको जाऊ त्या काट्यात. आईच्या गावात फुल पलटी. अबे त्याची रशी सुटले. थांब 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 फिगो थांब. Wait wait
काय अटकले?
wait wait stop stop. चल चले. फिगो आपल्यासाठी थांबतो हा.
कोण?
फिगो बोलला आपल्यासाठी थांबतो.
अरे भाई खरंच आपल्यासाठी थांबतोय.
कुठून वाट कुठून आहे? सगळं खातो तू, देशील ते सगळं काय.
काय सेंट मारले
नाही रे. सगळे सगळे एक पण नाही ठेवलाय. सगळे वॅक्सिनेशन झालेत सगळे. सहा झाले सहा. करोना पण दिला, करोना पण दिलाय.
तिला एक पण नाही.
खरं?
हा करोना पण दिलाय त्याला.
ह्याला नाही एक सुद्धा.
मग
ह्याला नाही मारला. अगं बाई.
फुल मेडिक्लेम झाला ना, बॉडी चेकअप फिगोचा.
फिगो चलिये.
आहे भारी म्हणजे आवडला. भाई देतोस का रे मला?
कशाला ए, अर्धी फाटते देतच काय मला विचार.
नाही मी सांभाळीन.
सांभाळेल सांभाळेल.
नाही शांत आहे पूर्ण गाडीत ना शांत होता माहिती का? भुकला पण नाही जरा पण.
चल चल.
माणसाळू आहे.
आंघोळ बिंगोळ घालतो तेव्हा तो तसाच आहे. आमच्याला आंघोळ नाही.
हे काय करून ठेवलंय?
ही झोपडी बांधलेली ती लोक आली, ही आदिवासी लोक, त्यांनी झोपड्या बांधल्यात राहायला.
चले फिगो.
स्टँड घेऊन या पाहिजे ना, त्या फोनला लावला असता मग. फिगोचा व्हिडिओ काढू दे. तू गेला काय त्याच्या राज्यात आलं म्हणून?
हा मागता हाकता.
ग
Good boy Figo, good boy, good boy.
Bye.
आपली म्हातारी बघ कशी चालत चालले.
हो चल रे भोपल्या टुनुक टुनुक.
आणि हा आमचा फिगो, तो पण
फिगो,
फिगो केवढा मोठा वाटतं त्याच्यासमोर, असं वाटतं मोठाच आहे.
अरे त्याला दबवला रॉकीला. फिगो, आता आम्ही वाड्यामध्ये आलोय. फिगो, फिगो बघा घाबरतोय. आणि हे आईचं वासरू.
फिगो चलिए, good boy, good boy, good boy, ये चलिए, मी आहे ना, ये. कोण आहे, कोण आहे ते, कोण आहे ते? पलटी
रॉकी बाय, रॉकी बाजूला हो.
फट्टू झाला.
आता मी चालले बाबांसोबत गुरांना पाणी पाजायला.
रोड आहे ना.
गुरं आता रानातून चालले आहेत पाणी प्यायला. त्यांना त्यांचा रस्ता बरोबर माहिती आहे, कुठे पाणी भेटतं. इकडे ते चालत चालत चालले.
मासे पाहिजेत काय?
कोणाला? मला नाही माहिती,
पाहिजे तर अर्धा किलो घेऊ. दादाला वहिनीला पाहिजे तर बरी ठेवलं तर मग नाही चालेल.
घेऊ ना.
अर्धा किलो घेऊ आपण. तर तीन वाजता, तीन ते चार वाजेपर्यंत भेटतील, नाही तर मग नाही.
बाबांची ही रोजची रुटीन आहे, गुरांना पाणी पाजायचं, गुरांना चारा द्यायचं. तर आता आपण पोचले पाण्याच्या जागेवर.
चले.
आजूबाजूचा निसर्ग किती सुंदर आहे हे बघायला खूप सुंदर वाटतंय. आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून हा विरा आटलाय. पावसाळ्यामध्ये एकदम तुडुंब भरून वाहत असतो.
चले.
हा गवत चालतो.
गुरांना घालाय.
बाबा आता गुरांसाठी गवत कापून घेत आहेत. एवढ्या साऱ्या गवताच्या मुळी कापून ठेवल्यात बाबांनी.
आण चल. परत धावत घेऊन जा.